आणि एका टाईमला हा चॅनल डेड झाला असता. आणि आता हे सगळं बघता मग शेवटी हा मी एक निर्णय घेतला की तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. 7 महिने झाले काहीतरी आम्ही ZakaasBro हा चॅनल चालू केला, पण 7 महिन्यात फक्त 4 ते 5च व्हिडिओ पडल्यात आणि ती इनकन्सिस्टन्सी होती. त्यासाठी एक थोडी तुम्हाला बॅक स्टोरी सांगतो. 3 महिन्यापूर्वी आम्ही ठरवलं की आपल्याला आता शिफ्ट व्हायची गरज आहे, कारण ट्रॅव्हलिंगसाठी आम्हाला ट्रॅव्हलिंगमुळे खूप असा वेळ आमचा वाया जात होता. त्याच्यामुळे आम्ही गावाकडून शहराकडे शिफ्ट झालो. आता झालं काय की आता आधीपासून एक कम्फर्ट झोन होता, तो कम्फर्ट झोन आता इथे आल्यानंतर पहिल्या महिन्यातच समजलं की कम्फर्ट झोनमधून निघणं इम्पॉर्टंट काय आहे. पण आता इथे आता सध्या आम्ही दोघं आहोत, आमच्यासोबत आई असते, पण आईचं कसं गावात काम वगैरे असतं, त्याच्यामुळे ती जाऊन येऊन करते, त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळ आम्हीच दोघं इथे असतो. सो जेवणापासूनचं, भांडी घासण्यापासूनचं जे आम्ही गावी अजिबात काही करत नव्हतो, टू बी ऑनेस्ट, की कसं आपलं नॉर्मली घरी असल्यावर बेसिक कामं सोडली, एकदम बेसिक कामं, तर भांडी घासणे, जेवण करणे किंवा बाकी छोटी छोटी कामं असतील ती आईच करते. सो आता त्याची सवय असल्यामुळे थोडं आम्हीच असं दोघंही ठरवलं की आपल्याला आता इथून बाहेर पडायला पाहिजे आणि बाहेर पडून आपल्याला की हे आता हे व्लॉगिंग पण आम्ही चालू केलं तेव्हा आम्ही गावीच होतो. सो तिथून आम्ही इकडे आलो, आम्हाला 1-2 महिने ॲडजस्ट व्हायला गेले आणि त्याच रिझनमुळे आम्हाला तसं व्लॉगिंग नाही करताना आलं मनासारखं. आता मी ठरवलं की थोडी सिरियसनेस ठेवून लक्ष दिलं पाहिजे म्हणून काही असे निर्णय घेतलेत. तर पहिलं मी ठरवलेलं की मी डेली व्लॉग करीन ॲटलिस्ट 31 डेज, पण ते थोडं मला पॉसिबल नाही वाटत. सो मी आता ठरवलं की मी अल्टरनेट डे व्लॉग करेन, म्हणजे एक दिवस सोडून व्लॉग करेन, म्हणजे मला एडिटिंगसाठी पण टाईम भेटेल, काही चुका असतील तर त्या पण मला बघताना येतील. आणि अल्टरनेट डे मी एक पूर्ण महिनाभर व्लॉग करेन आणि अजिबात पूर्ण एकही गॅप न घेता तो मी व्लॉग ते टाकणार आहे. आणि ते जर माझं सक्सेस झालं आणि ते मी कंप्लीट केलं, जे मी करणारच आहे कंप्लीट, आणि ते मी केलं कंप्लीट, तर मी डेली व्लॉगकडे जाईन असं तर माझं सध्या ठरलेलं आहे. आणि ह्या 2-3 महिन्यात सगळे ट्रायल वगैरे केले आणि त्यानंतर आता आम्ही फायनल सर्व तयार केलं. आणि आता त्याप्रमाणे की आम्ही कसं जेवण वगैरे करतो, की कशा गोष्टी आम्ही हँडल करतो, कशा म्हणजे भांडी घासणे बोल, कसं वाटून घेतले का भांडी घासणे, साफसफाई करणे, टॉयलेट वॉशरूम साफ करणे, कचरा काढणे किंवा नाश्ता कोण करणार, जेवण कोण करणार, तर ह्या गोष्टी आम्ही अल्टरनेटली वाटून वगैरे घेतल्यात. सो त्याप्रमाणे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. प्लस आम्ही कुठे फोटोग्राफी वगैरे करायला गेलो तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या युनिक युनिक असतील की आत्ता जर मी सांगितलं की ह्या गोष्टी कर, पण त्याच गोष्टी होतील असं पण नाही, काही काही नवीन गोष्टीसुद्धा पाहायला मिळतील. सो त्याप्रमाणे हे असेल यामध्ये. सो हा निर्णय घ्यायचा मागचं कारण हे की कन्सिस्टन्सी पण मेंटेन होईल, आणि कुठली गोष्ट जर करायला घेतली तर आता हे झालं फक्त व्लॉगिंगचं. इंस्टाग्राम अकाउंट आहेत, इंस्टाग्रामवर रील आहेत, पोस्ट आहेत, त्या माझे अकाउंट वेगळे आहेत, त्याचे अकाउंट वेगळे, आमचे कंबाईन अकाउंट आहे. मला आता नवीन गेमिंग चॅनल चालू करतो आहे जो लवकरच येईल. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी मेंटेन झाल्या पाहिजे आणि कन्सिस्टन्सी पाहिजे, कारण जर एकाच गोष्टीकडे फोकस केलं तर एक गोष्ट राहते. त्याच्यामुळे त्याची पण प्लॅनिंग कशी करायची, काय केले, ते सगळं तुम्हाला पाहायला मिळालं त्याच्यात. सो व्हिडिओ शॉर्ट अँड simple आहे. फक्त एक डिसिजन घेतलेलं की काहीतरी कंप्लीट करायचं आणि ते डिसिजन तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. भलेही आपली आता कम्युनिटी एकदम लहान आहे सध्या, आता कोण नाही, पण कदाचित हळूहळू वाढेल आणि इन फ्युचर जेव्हा मीच हा व्हिडिओ बघेन तेव्हा मला पण थोडंसं वाटलं पाहिजे की काहीतरी अचीव केलं. ह्या हिशोबाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओची स्टार्ट असं गुड मॉर्निंग वगैरे करून नाही, मी डायरेक्टच केली, कारण थोडंसं मनातल्या गोष्टी होत्या त्या मला शेअर करायच्या होत्या. सो आता आपण व्हिडिओ एंड करूया. I know हा व्हिडिओ काही इतका खास नव्हता, काही तिथं ट्रॅव्हलिंग कंटेंट नव्हता, पण लवकरच खूप साऱ्या गोष्टी येणार आहेत आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील. आणि जर हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला मोटिवेट करा. चला बाय, भेटू लवकरच.